हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. आजचा दिवस तुमचा आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुम्ही जे काही प्लॅन्स केले असतील, जे काही ठरवलं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून आजचा नवीन आणि सुंदर असा vlog सुरू करूया. तर ॲक्च्युली व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी एक क्लिअर करते की माझा आवाज थोडासा हे झालेला आहे, बसला आहे. आता थोडंसं इन्फेक्शन झाल्यासारखं झालं आहे घशामध्ये, म्हणजे की आता वातावरण बिघडलेलं आहे, जसं की थोडंसं कधी अचानक थंडी वाजते, कधी गार लागते, कधी काय होते त्यामुळे आणि त्यामुळे <clears throat> थोडीशी सर्दी जाणवते आणि घसा थोडासा खवखवते, त्याच्यामुळे घशामध्ये थोडीशी हे झाले, म्हणजे आपण म्हणतो ना इन्फेक्शन असतं थोडंफार, तसं झालं आहे. त्यामुळे आवाज थोडासा <clears throat> वेगळा येतो आणि आवाज बसलेला आहे त्याच्यामुळे. तर थोडंफार तेवढं समजून घ्या. तर आजचा व्हिडिओ आपण लगेच सुरू करूया. तर आजचा व्हिडिओ खूप छान आणि सुंदर असा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी आठवणीने लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर पहिल्यांदा जर चॅनलवर आला असाल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर हाय गाईज, आजचा व्हिडिओ हा खूप छान असणार आहे. तर तो कशा संदर्भात, तर ते पण मी तुम्हाला लगेच सुरुवातीला सांगते. तर जसं की मी तुम्हाला सांगितलेलं, घरचे सगळे म्हणजे की सासू सासरे, माझे मामा मामी हे दोघेसुद्धा गेले होते ट्रिपला, जी कंपनीने ट्रिप अरेंज केली होती ह्यांच्या, म्हणजे <clears throat> ह्यांची जी कंपनी आहे बारामती कॅटल फीड, हे म्हणजे हिंदुस्तान फीड्स, तर कंपनीने अशी ट्रिप अरेंज केलेली. दरवर्षी एक ट्रिप अरेंज करतात जी कामगारांसाठी असते. तर आता 2 वर्ष ती चालू आहे. तर ते दोन्ही वर्ष गोव्याला गेले होते, फक्त वेगवेगळ्या डेस्टिनेशनवर जातात गोव्यामध्ये. आणि ह्यावर्षी मग <clears throat> त्यांच्या कामगारांसोबतच ह्यावर्षी पहिल्यांदा कामगारांच्या आईवडिलांसाठी एक ट्रिप अरेंज केली होती. तर ती म्हणजे अष्टविनायक दर्शन ही ट्रिप अरेंज केलेली. तर त्यासाठी सगळे घरचे गेले होते आणि <clears throat> तर ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं. तर आता ते काल आलेले आहेत, म्हणजे काल रात्री आलेत उशिराने, एकतर 12-12:30 वाजता. आणि <clears throat> तर ते आल्यानंतर आता त्यांनी तिकडं काय काय केलं ते सगळं आपण त्यांनाच म्हणजे विचारूया, त्यांच्याकडूनच ऐकूया. आणि ॲक्च्युली मी डायरेक्टली असं समोरासमोर विचारलेलं नाही आहे, कारण की ते थोडंसं कॅमेरा कॉन्शियस आहेत आणि असं म्हणजे त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही कॅमेरापुढे बोलताना. त्यामुळे मी असंच सहज बोलताना जे इन्सिडन्स आहेत ते शूट केले होते, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर कशी त्यांची काय काय <laughs> त्यांनी तिकडं केलं, काय काय मजा आली, काय झालं, तर ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, जेवढं होईल तेवढं मला. तर त्यामुळे व्हिडिओ बघा. आणि त्यांनी तिकडून काय काय खरेदी केली आहे, की काय काय आणलं आहे, बऱ्याचशा गोष्टी. कारण आता आपण जेव्हा बाहेर कुठेही जातो तर तिथले <clears throat> एखादी गोष्ट आणतोच तिथली आठवण म्हणून. तर अशाच काहीशा गोष्टी त्यांनी आणल्यात आणि छान आहेत, म्हणजे अशा म्हणजे तुम्हाला पण बघितल्यानंतर आवडतील अशा आहेत. आणि मला तर प्रचंड आवडलेल्या आहेत आणि त्या मी तुमच्याशी शेअर करते की काय काय त्यांनी आणलेलं आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा <clears throat> आणि चॅनलवरती कनेक्टेड राहा. तर चला भेटूया.
हाय गाईज, ते बघा हे सगळे गेले होते ट्रिपला, म्हणजे की सासू सासरे. आणि <clears throat> trip होती अष्टविनायक दर्शन, ह्यांच्या कंपनीने अरेंज केलेली, जसं मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला. तर त्यावेळेस हे फोटोज क्लिक केले होते, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावे. तर सगळे बघा तुम्ही, सगळे सिनियर सिटीजन आहेत आणि सगळे म्हणजे पालक आहेत कामगारांचे. आणि खूप भारी असं ते तिथलं त्यांचं जे वातावरण असेल त्यावेळेसचं ते पण खूप छान असणार आहे. आणि छान त्याने ट्रिप एन्जॉय केली आणि आल्यानंतरचा अनुभव बघूया त्यांचा.
काढला फोटो आणि ते
फोटो प्रत्येक ठिकाणी काढायला पाहिजे होतं, कुणी बी काढला असतो. आता परत जाणं होणार आहे का त्याचं?
तिथं बाकीचे काढत होते ते का नाही?
आगवायस.
आता फोन होतं तर फोन पण होता, फोनमध्ये काढायचं.
हा.
कुठल्या बी पोरा ठोराने कुणाला बी सांगितलं.
बाकी <clears throat> नाही, पण असं गेल्यानंतर ती कॅमेरावाली असते, त्यांच्याकडनं 50-50 रुपयाला कॉप्या काढून घेतात माणसं,
तिने काढली ती. हा.
हम्म.
तिथं असते तसली. पण आपलं फोन फोटो मोबाईल होतं त्याच्यात काढायचं ना.
मामा
राहिलं तुमचं निदान त्या मंदिराचं तरी काढायचं, मंदिराचं तरी काढायचं.
ते पण त्या मंदिरातच की ग मी मंदिरातच काढायचं.
बाबा आम्ही गेलो होतो असं सिद्धटेकचं पण तिथं नदी कसली मोठी आहे, ती पण छान आहे सिद्धटेकला, नीरा नदीचं ती
हा. हा. काय
पात्र.
गे
बघितलं असं तरी नव्हता सगळं.
प्रत्येक
बघून आलं की सगळं बघितलं निवांत आणि मी बघितलं बाय.
बाय पाणी दे मला.
दा.
शिवम. ते त्या ह्याच्यात.
आणि डोंगर उतारलं खाली त्या माणसाने, कंपनीच्या माणसाने काढलं की सगळ्यांनी.
हम्म.
आणि ते पाठवतील ग्रुपवरती त्यांना,
गुरु हा ते म्हणले की सगळ्यांच्या घरी पाठवतो म्हणले गुरुप
ते ग्रुपवर पाठवतात.
आणि डोंगर उतारलं खाली. आणि आता माहिती लागलं की काय घ्यायचं काय घ्यायचं खायला याला काय कोणाला काय घ्यायचं आहे की.
हम्म.
आणि
आई मम्मी तुझा व्हिडिओ बनवत्यात.
खाली आलो गेलंय नाश्ता करायला आणि मी येणार झाली ती या.
आणि मग कुठं गेलो? तिकडनं फिरून गेलो.
दुसरीकडनं जाऊन नाश्ता करून आला असतील बाई.
अजून काही ना ती, अजून काही ना ती, अजून काही ना ती, बसून बसून कटाळा आला. सगळी माणसं गेली ती. आणि बाया परत मग आणि मागं निघाली. म्हणते बाई अजून काही ना झाली ती. मागं निघाली, मी इकडे तोंड केलं आणि मग मग नाका मारते ती, ए इकडं आहे इकडं आहे माग ती तरी तर निम्मी माणसं नाश्ता करून गेली. हा मग लागली बडबड. म्हणलं कुठं होता ते तुम्ही असं तिकडनं तर इकडं आलोय असं मग.
पण आता त्यासनी माहित नव्हतं तू तिथं थांबली बाबा. मग इकडनं जायचं होतं, तुला तरी काय माहिती कुठनं देणार आहे ते त्या.
हा मग तेच की अशी आता तिकडनं वाट असेल ते काय माहिती आहे का.
मग.
तर छान अशी गंमत झाली. मामा त्यांच्यासोबत जास्त नसायचे, म्हणजे खाली उतरले गाडीतून बाहेर फिरताना ते पुढे जायचे, मामी मागून आले का बघायचे नाही किंवा फोटोज पण त्यांनी जास्त काढले नाही. तर त्यांचा स्वभावच आहे तो, जास्त फोटोज बिटोज पण त्यांनी काढले नाही, म्हणून त्या चिडल्या होत्या की फोटोज तरी काढायला पाहिजे होते. तर ही मूर्ती आणली त्यांनी विठ्ठल रखुमाईची. खूप छान अशी मूर्ती आहे. ॲक्च्युली अशी सेम माझ्याकडे ऑलरेडी आहे देवघरात, त्यामुळे मी म्हटलं की ही तुम्ही घरी घेऊन जा. मग त्यांनी गावाकडे नेली. तर चला आता आणखीन बघूया की आपण काय काय आणखीन आणलं आहे त्यांनी. तर मी आता आहे बघा इथे किचनमध्ये, बाजूला तुम्हाला भांडी वगैरे दिसत आहेत, तिथेच मी शूट करते. तर चला तुम्हाला दाखवते. तर हे त्यांनी आणलेलं आहे प्रसाद वगैरे, जे आपण कुठेही गेल्यानंतर आणतोच देवासाठी, म्हणजे देवाला गेल्यानंतर, तर तेच प्रसादाचं आणलं आहे. <clears throat> तर ते काय कॉमन आहे, सगळेच आणतात प्रसाद वगैरे. तर त्याच्यामध्ये खूप छान छान आहे वेगवेगळ्या म्हणजे एक देवाचा ते धागा वगैरे असतं तसं पण आहे आणि असं प्रसादाचा वेगवेगळ्या पार्टमध्ये ते ठेवलेलं आहे. त्यानंतर हे आहे छोटंसं एक पॅकेट, तर ते त्यांनी मोरगाववरून आणलं आहे, कारण त्याच्यावरती पॅकेटवरती लिहिलं होतं मोरगावचा गणपतीचा फोटो होता. मग मी शक्यतो म्हटलं की मोरगाववरून आणलं असेल. तर चला अजून काय आणलं आहे बघूया. तर ही आणलेली आहेत त्यांनी अशा प्रकारच्या कॅप आणल्या आहेत, लहान कॅप नाही सॉरी हॅट <clears throat> हॅट म्हणतो आपण. तर अशा प्रकारच्या ह्या टोप्या आणल्यात त्यांनी. <clears throat> तर चार टोप्या, चार सॉरी तीन टोप्या आणल्यात, तिघांना तीन आणि आरू आणि शिवमला. तर मला कशी दिसते ती पण सांगा कमेंटमध्ये, खूप भारी वाटते. तर अशा प्रकारच्या ज्या टोप्या आहेत त्या आणल्यात त्यांनी तीन, तीन मुलांना तीन, तिघांना तीन. आणि हे बघा अनिशने त्याचं ते रिबन आहे ते पण सोडून टाकले. तर लगेच सुरुवात मुलांची अशी होतेच, काही ना काही लगेच त्याचं हे करून टाकायला. तर <clears throat> मुलांना आता काय आणायचं म्हणून मग ते म्हटले की टोप्या छान वाटल्या आणि छान दिसतील म्हणून तिघांना सेम आणल्या. शिवमला सुद्धा तशीच आणली आहे, पण त्याच्यातली त्याच्यात जास्त त्याच्यामध्ये वर्क नाही अशी त्याला दिली, कारण आता तर मुलाला तशी नाही ना आवड म्हणजे घालता येत. तर चला आता अजून काय आणलं बघूया. तर माझ्याकडून ना ते वाजलं, कारण बाकी सगळे झोपलेत, त्यामुळे म्हटलं हळू घ्यावं सगळं आणि तुम्हाला दाखवावं. तर चला फायनल तुम्हाला दाखवते. बघा हे आणलेलं आहे, तर खूप छान असं आहे. हे दिवा आहे देवाचा आणि हा मोठा मोठा दिवा आहे आणि मला असा दिवा खूप दिवसांपासून पाहिजे होता, कारण गणपतीच्या वेळेस वगैरे असा खूप यूज होतो. कारण छोट्या दिव्यामध्ये आपल्याला सतत तेल ओतावं लागतं. असा एकदाच मोठा दिवा लावला की मग दिवसभर आपल्याला पाहावं लागत नाही तिकडे, तो दिवा अखंड तेवत राहतो. तर मला खूप आवडला, प्रचंड छान असा आवडला आहे, तर तो दिवा आणला आहे. त्यानंतर हे अगरबत्तीचं स्टँड, तर असं माझ्याकडं ऑलरेडी आहे एक, तरी पण त्यांनी दोन आणले. तर म्हटलं ठीक आहे, एक मला राहील आणि एक घरी घेऊन जातील, कारण एक माझ्याकडे आहे ते मी स्टॉलवर वापरते. त्यानंतर नेक्स्ट काय आणलेलं आहे आपण बघूया. तर नेक्स्ट हे एक मला खूप आवडलं.
तर हे देवाची आरती वगैरे करताना आपण यूज करू शकतो. तर हे मी खूपदा पाहिलं होतं बऱ्याच ठिकाणी, मला खूप आवडायचं हे, असं वाटायचं की आपल्याकडं असावं. पण ना ह्यांचं कसं आहे, हे ना जास्त असं काही घ्यायचं म्हटलं की ते म्हणतात गरजेचं असेल तरच घे, गरज नसेल तर घेऊ नको. आहे ना एक दिवा किंवा एक आपल्याकडं आरती वगैरे करायला आपण ताटात वगैरे करू शकतो. तर ह्यांना म्हणजे कसं त्यांचं असतं की खर्च जपून करावा, ज्या गोष्टींची जास्त आवश्यकता नाही आहे ते नको असं असतं. त्यामुळे ते जास्त काही घेऊ देत नाही मला, ओरडतात. जेव्हा असेल त्यावेळेस घेतोच आम्ही, तसं काही नाही, पण पटकन असं काही घेता येत नाही. तर ठीक आहे, ते मामीनी घेऊन आले मला माझ्यासाठी, तर मला खूप भारी वाटलं. तर देवाच्या अशा वस्तू, तर खूप छान छान वस्तू मला खूप आवडल्या.
काय गाईज, असा होता आजचा व्हिडिओ. तर बघितलं ना कशी धमाल आली. आणि ॲक्च्युली मी छोटे छोटे जे क्लिप्स आहेत जे त्यांच्याशी गप्पा मारताना त्यावेळी शूट केलेले त्या ह्या मी ह्याच्यामध्ये ॲड केल्या. आणि दुसरी गोष्ट की ज्या आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्या तर त्या गोष्टी त्यांनी आणलेल्या आहेत तिकडून. तर कशा वाटल्या त्या सगळ्या तुम्हाला गोष्टी, त्यातलं तुम्हाला काय आवडलं ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि भेटू लवकरच.